नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध प्रतिपदा. आज आपण तुकारामांची गाथामधील एक अभंग पाहणार आहोत. भक्तीचे ते वर्म जयाचिये हाती, तया घरी शांती क्षमा दया. अष्टमहासिद्धी ओळगती द्वारी, नवजती दुरी दवडिता. तेथे दुष्टगुण न मिळे निशेष, चैतन्याचा वास जया माझी. संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ, तुटली हळहळ त्रिगुणाची. तुका म्हणे येथे काय तो संदेह, आमुचे गौरव आम्ही करू. भक्ती शब्द उच्चारता क्षणीच आपल्या डोळ्यापुढे वैष्णव संप्रदाय उभे राहतात आणि त्याचबरोबर केवल दै द्वैताचा पुरस्कार करणाऱ्या आद्य शंकराचार्यांच्या संप्रदायामध्ये अद्वैत ज्ञानाच्या प्राप्तीचे साधन म्हणून भक्तीला स्थान असले तरीही अद्वैत ज्ञानानंतर मात्र भक्तीला स्थान राहणे शक्य नाही असं सर्वसाधारणपणे मानलं जातं. वैष्णव संप्रदायी भक्तांना भगवंताच्या ठिकाणी परमप्रेय अभिप्रेत जरी असलं तरी अद्वैत ज्ञानाशिवाय भगवंतावर अपरंपार प्रेम करणं मात्र शक्य नाही असं ज्ञानी भगवत भक्तांना सुद्धा वाटतं. ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास या मराठी भाषिक संतांचीही हीच भूमिका आहे. तेव्हा भक्ती ही अद्वैत ज्ञानाचे साधन मानून शांकर वेदांतात स्वीकारली गेली आहे. त्याचप्रमाणे अद्वैत ज्ञान हे सगुण भगवंताच्या ठिकाणी होणाऱ्या पराभक्तीचे साधन म्हणूनही स्वीकारण्यात आले आहे. आचार्य निर्गुणवादी असले तरी लीला विग्रहधारी भगवंताचे, कृष्णाचे परमभक्त होते. निर्गुण सगुण हा भेद श्रीकृष्णाच्या बाबतीत त्यांनी स्वीकारलाच नाही. शंकराचार्यांनी अनेक ठिकाणी ज्ञानोत्तर भक्तीचे वैभव प्रकट केले आहे. त्यात मोक्ष अव्हेरून श्रीकृष्णाच्या चरणांच्या ठिकाणी वृत्ती नित्य संलग्न राहो अशी मागणीही त्यांनी केली आहे. महाराष्ट्रात वारकरी संप्रदायानेही अद्वैत तत्वज्ञान आत्मसात केले. तुकारामांच्या घरी तर वेदांत पाणी भरत होता. म्हणजे भक्तीकडे ओढा असला तरी भागवत धर्माचे अद्वैत तत्वज्ञान त्यांनी आत्मसात केले होते. परमभक्त असूनही भगवंताच्या सर्व व्यापक तत्वावर त्यांचे लक्ष होते. विश्वातील अणुही त्याने व्यापून टाकलेला असल्याने, त्रिभुवनात तोच भरून राहिल्याने द्वैत अद्वैतासारख्या भ्रामक संवादात त्यांना अजिबात रस नाही. असे हे परमात्म स्वरूपाचे ज्ञान तुकाराम महाराजांना भक्तीमुळेच आले होते.
त्यामुळे श्री तुकारामांना भक्तीचे वर्मही समजले होते. ते आपलाच अनुभव व्यक्त करताना म्हणतात की ज्याला भगवंताच्या भक्तीचे मर्म समजले आहे, भक्तीचे सार हाती आले आहे, त्यांच्या घरी शांती, क्षमा, दया इत्यादी सद्गुण आपोआप येतात. साधण्यास मोठी कठीण अशा आठ महासिद्धींना देखील या भक्तांच्या दारावर सेवेसाठी तत्पर असावं लागतं. मला या सिद्धी नको तसं म्हणून त्यांना हाकलले तरी त्या दूर जात नाहीत, दारातून हलतही नाही, परत परत येतच राहतात. खरा भक्त असतो त्याच्याजवळ एकही दुर्गुण असत नाही, नव्हे वाईट गुणांचा अंश देखील राहत नाही, कारण त्याच्या हृदयामध्ये भगवंताच्या स्वरूपाचे वास्तव्य झालेले असते. सत्व, रज, तम या त्रिगुणांचे बंधन नाहीसे होऊन त्रिगुणातीत स्थितीचा आनंद त्यांच्या मनात कायम वास करतो. त्यामुळे त्यांचे चित्त सदा सर्वदा स्वस्थ असते. तुकाराम म्हणतात, आम्ही मोठेपणा मिळवू यात काय संशय? तुकाराम महाराज परमतत्व स्वरूप भक्तीच्या मापाने मोजतात. तेथे योग, याग, तप, बुद्धिमत्ता ही साधने अनुपयुक्त असतात. भक्तीमुळे भगवंत अंतर्बाह्य व्यापून राहतो, पण शुद्ध भावाने त्याचे आकलन होते. भक्तीत जेव्हा भगवंत आणि भक्त एक होऊन जातात तेव्हाच खरे भक्तीचे मर्म कळते आणि मग त्याचे गोड परिणामही अनुभवायला येतात. आणि हेच तुकाराम सांगतात. तुका म्हणे त्याचा देव सर्व भार, चालवी कामार होऊन या. संत नामदेव महाराजही म्हणतात, वैकुंठासी आम्हा नको धाडू हरी, वास दे पंढरी सर्व काळ. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.